नमस्कार मंडळी. एक फक्त आपण महाराजांची एकदा घोषणा करूया. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
Thank you. माझं नाव छाया गई. अ, मी अ, मूळची शेगाव, बुलढाणा डिस्ट्रिक्ट. ऑफकोर्स शिवाजी मा- अ, शिवाजी महाराजांचे गजानन महाराज आणि ऑफकोर्स जिजामाता, सिंदखेड राजा या सगळ्यांचा मला असं वाटतं की त्यांचा वरदहस्त माझ्यावर आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत असं मला कायम वाटत राहतं. आणि अम, तर भाषणाला सुरुवात करायच्या आधी ऑफकोर्स त्यांचं नाव घेऊन आणि त्यांचे आशीर्वाद, ब्लेसिंग्स मागायची मला अ, इच्छा होती. तर अ, सर्वप्रथम thank you Government of Maharashtra आणि मराठी भाषा विभाग, अ, प्रत्येक सदस्यांचे आणि श्री केसरकरजी अ, यांचे सुद्धा खूप खूप आभार, आम्हाला सगळ्यांना इथे अ, बोलवल्याबद्दल आणि ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल, आमचे मनोगत मांडण्याची आज जी संधी तुम्ही दिली त्याबद्दल सुद्धा तुमचे खूप खूप धन्यवाद. मी आणि अ, थोडक्यात माझ्याबद्दल आधी सांगते. मी आणि माझे मिस्टर आम्ही नाईन्टी सेवनमध्ये यू एसला गेलो आणि त्यानंतर अ, तिथे गेल्यानंतर आम्हाला असं जाणवायला लागलं की आपल्या मुलांना जी मराठी संस्कृती किंवा मराठी भाषा वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमधनं ते आपण ते खूप लांबच चाललेत, लांब होत चालत आहेत आणि त्यांना ही सगळ्या गोष्टी शिकवायच्या किंवा त्यांच्यामध्ये मराठीची ओढ किंवा आपल्या संस्कृतीबद्दल त्यांना ओढ कशी निर्माण केल्या जाईल आणि ती टिकून कशी ठेवता येईल. तर आणि आप माझ्यासारखेच, आमच्या दोघांसारखेच असे बरेच फॅमिलीज तिथे होत्या आणि त्यांचासुद्धा हा सेमच सेमच क्वेश्चन असायचा किंवा सेम प्रॉब्लेम म्हणजे असायला असायचा. त्यामुळे आम्ही नाईन्टीन ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये आम्ही नेब्रास्का येथे जेव्हा मूव्ह झालो तेव्हा अ, ओमाहा नेब्रास्काला तेव्हा हार्डली चौदा पंधरा फॅमिली तिथे मराठी. अ, तर आम्ही तिथे विचार केला की आता आपण या सगळ्यांसाठी, आता आपली मुलं तर थोडी मोठी झाली, पण जे आपल्या मुलांनी जे अ, इथे मिस केलं थोडंफार लहान असताना, की जे आपले अ, लहानपणी जे बालगीतं मराठीतले वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या त्यांनी मिस केल्या त्या आपल्या पुढच्या इतर फॅमिलीजना तरी आपण ह्या अवलब्ध अवलब्ध करून देऊ शकतो, उपलब्ध करून देऊ शकतो. ह्या याच्यावरूनच आम्ही तिथे मराठी मंडळ सुरू केलं. अ, हा प्लॅटफॉर्म आम्ही जेव्हा तयार केला त्यामध्ये आम्ही अ, त्यामध्ये आम्ही आपलं जे संत आपले शिकवतात की
संत वाङ्मय.
संत वाङ्मय, <laughs> thank you. हे विश्वची माझे घर. आणि आपण असं म्हणतो ना की अम, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. तर आम्ही जेव्हा असे सगळे खूप इव्हेंट घ्यायचो त्यामध्ये स्टायरोफोमच्या प्लेट्स वगैरे अशा डिस्पोजेबल गोष्टी घेऊन त्या आणि वॉटर बॉटल्स वगैरे ह्या सगळ्या आपण याच्यामध्ये गार्बेजमध्ये टाकल्या जातात आणि त्यामुळे जे काय दुष्परिणाम होतात ते सगळ्यांना आपल्याला माहितीच आहे. तर त्यानंतर आम्ही सर्वात पहिला आम्ही प्रयोग हा सुरू केला तिथे की गो ग्रीन. तर आम्ही तिथे बायोडिग्रेडेबल हे वापरायला सुरुवात केली. एवढंच नाही तर आमच्या मंडळातली जी मुलं होती ती मुलं आपले एक वॉटर स्टेशन तयार करायची प्रत्येक इव्हेंटला आणि ते प्रत्येकाच्या ग्लासवर, इवन दो ते बायोडिग्रेडेबल बायोडिग्रेडेबल ग्लासेस होते, त्यावरती प्रत्येकाची नावं लिहायचे आणि त्यांना ते रियूज करायला सांगायचे आणि हे सगळं ती मुलं मॅनेज करायची, कारण त्यांना त्यातनं ते शिकायचे, जे शाळेमध्ये ते शिकायचे किंवा जे आम्हाला बघायचे हे कन्व्हर्सेशन असताना की एन्व्हायरमेंटमध्ये काय आजकाल सगळं चाललेलं असतं आणि आपण कसं त्याला आपल्या ज्या फुटप्रिंट्स आहे, कार्बन फुटप्रिंट, त्या आपण कशा मिनिमाइज करू शकतो, यामध्ये आपण कसं हेल्प करू शकतो आपल्या सगळ्यांना, झाडं लावणं किंवा ह्या गोष्टी, ह्यातनंही मुलं आम्हाला हेल्प करायला लागली. त्यानंतरचे आमचे ऑफकोर्स दिवाळी, गुढीपाडवा हे सगळे सण तर आम्ही साजरे करायचोच, पण त्यामध्ये सगळ्यात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी. ऑफकोर्स हा सगळ्यांचाच आपला लाडका बाप्पा. तर त्यावेळेला आम्ही आमच्या तिथे ओमाहा हिंदू टेम्पलमध्ये आम्ही सगळेजण प्रत्येक कम्युनिटी मिळून एक एक इव्हेंट वाटून घ्यायचो आणि त्यातला हा गणेश चतुर्थी हा इव्हेंट ऑब्वियसली आम्ही आपल्या मराठी लोकांनी घेतलेला. तर मंडळी, तुम्हाला खोट म्हणजे खा सांगायला मला खरोखर खूप अभिमान वाटतो की आम्ही तिथे मराठमोळा स्वयंपाक करायचो ट्वेल्व थाउजंड अँड फिफ्टी लोकांसाठी. त्यामध्ये श्रीखंड अगदी चक्का बांधून, पुरी, मटकीची उसळ वगैरे असा सगळा अगदी मराठमोळा सगळा स्वयंपाक असायचा. आणि दुसऱ्या दिवशी दोन दिवसाचा हा आमचा गणपतीचा उत्सव असतो आणि त्यामध्ये दुसऱ्या दिवशी अगदी सगळ्या बायका नटून थटून नऊवारी ढोल ताशा घेऊन सगळे अगदी लेझिम घेऊन नाचायला तयार. तर असा हा आमच्या बाप्पाचा अजूनही आम्ही तिथे कंटिन्यू करत आहोत दरवर्षीचं सेलिब्रेशन. त्यामध्ये बरेच आम्ही असे उपक्रम चालवतो, लोकल टॅलेंट, वुमेन एम्पॉवरमेंट वगैरे एक्सेट्रा अशा टाईपचे. त्यानंतर त्यानंतर मी अजूनही बाकी बऱ्याच ऑर्गनायझेशन्समध्ये सुद्धा काम केलं आहे. इंडिया असोसिएशन ऑफ नेब्रास्कामध्ये सुद्धा मी प्रेसिडेंट म्हणून काम केलं आणि त्याचबरोबर ई सी असताना मला तिथे एक खूप चांगली संधी मिळाली, ती म्हणजे Creighton University of Omaha Nebraska आणि इंडिया असोसिएशन यांनी सर यांनी कम पार्टनरशिपमध्ये त्यांनी first India U S friendship summit arrange केलेली आणि त्यावेळीचे जे आपले मिनिस्टर होते त विजय तरुण, ते सुद्धा त्यावेळेला मान्यवर म्हणून तिथे अदर मान्यवरांसोबत उपस्थित होते आणि हा एक खरोखरच खूप छान एक्सपिरियन्स होता. मला असं वाटलं की मी तो आता आज इथे मेन्शन करावा.
छायाताई, एक गोष्ट मला अगदी आवर्जून सांगावीशी वाटते की एक दहा वर्षापूर्वी जेव्हा आमच्यातले बरेच जण परदेशी जायचे, अमेरिकेत जायचे, तेव्हा तिथे घराघरामध्ये जितकं मराठी बोललं जात होतं त्यापेक्षा आता जास्त बोललं जातं.
याचबरोबर हो,
आता तरुण मुलांना जास्त मराठी येतं, आता ती खूप जास्त मराठी बोलतात, वाचतात, ऐकतात, बघतात आणि हे तुमच्यासारख्या लोकांमुळे शक्य आहे असं मला आवर्जून वाटतं आणि त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
thank you, thank you. मी थोडं एस एम ए पीबद्दल कंटिन्यू करू, मला पाच मिनिट.
तुम्हा सगळ्यांच्या म्हणजे आत्ता इथे आपल्याकडे जे जे पाहुणे आले होते त्या सगळ्यांच्या ओळखीमध्ये एक शब्द आपल्याला कॉमन दिसतो, तो म्हणजे बी.